नमस्कार शेतकरी बंधूंनो, जय महाराष्ट्र. काय बा, शेती करताना केलीच पाहिजे, कारण वावर आहे तर पावर आहे. पण केव्हा? जेव्हा शेतीचं व्यवस्थित नियोजन असेल तेव्हाच आणि शेतीविषयी अद्ययावत माहिती असेल तेव्हाच. मी गजानन पोटे आपणा सर्वांचं स्वागत करतो IMP agritech या यूट्यूब चॅनलमध्ये. जर आपण या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शेतकरी बंधूंनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत रोपवाटिका. या रोपवाटिकेसाठी एकात्मिक फलोत्पादन विकास अभियान या अंतर्गत 2025-26 म्हणजे चालू आर्थिक वर्षाकरिता शासनातर्फे किती अनुदान मिळणार आहे याविषयी सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. 2025-26 या आर्थिक वर्षाकरिता रोपवाटिकेसाठी जवळजवळ 60 लाखापर्यंत अनुदान मिळणार आहे. 60 लाखापेक्षाही जास्त म्हणजे 2.5 करोडपर्यंत तुम्हाला हायटेक रोपवाटिका टाकायची असली तर अनुदान मिळू शकतं. 2025-26 चे एकात्मिक फलोत्पादन विकास अभियान यांचे अनुदानाकरिता जे मापदंड राहतात शासनाचे ते जाहीर करण्यात आलेले आहे. या मापदंडाविषयी आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करणार आहोत. कोण्या रोपवाटिकेला किती अनुदान मिळतं याविषयी सविस्तर या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. शेतकरी बंधूंनो, यामध्ये मोठी रोपवाटिका हा एक घटक आहे. ही मोठी रोपवाटिका आपण 1 ते 2 हेक्टरपर्यंत करू शकतो. याचा प्रति हेक्टरी खर्च म्हणजे आर्थिक मापदंड हा 30 लाख रुपये पर हेक्टर आहे. म्हणजे तुम्ही जर 2 हेक्टरची रोपवाटिका करत असाल तर तुम्हाला शासनातर्फे 60 लाखापर्यंत याचा आर्थिक मापदंड जातो. आणि तुम्ही लाभार्थी हा सार्वजनिक क्षेत्रातील असेल तर त्याला 100% अनुदान मिळते. म्हणजे तुम्ही जर 2 हेक्टरची रोपवाटिका तयार केली तर तुम्हाला 60 लाखापर्यंत अनुदान मिळतं. तसेच खाजगी क्षेत्रातील जर लाभार्थी असेल त्याला 40% अनुदान मिळतं. अधिसूचित क्षेत्रातील किमान क्षेत्राची मर्यादा ही 0.5 हेक्टर आहे आणि हा प्रोजेक्ट बँक कर्जाशी निगडीत आहे. हा प्रोजेक्ट जर तुम्हाला तुमच्या शेतात टाकायचा असेल तर तुम्हाला बँक लोन घेणे अत्यंत आवश्यक आहे. जर तुम्ही ही मोठी रोपवाटिका तुमच्या शेतात टाकत असाल तर तुम्हाला सदर रोपवाटिकेमधून दरवर्षी बहुवर्षीय फळपिके, वृक्ष प्रजातीय मसाला पिके व वृक्ष प्रजातीय सुगंधी वनस्पतीची कमीत कमी 1 लाख कलमे म्हणजे रोपे प्रति हेक्टर तयार करणे बंधनकारक राहते. म्हणजे तुम्हाला कमीत कमी 1 लाख रोपं एका वर्षात विकणे आवश्यक आहे. ही कलमे रोपे गुणवत्तापूर्व तसेच गुणवत्तेबाबत प्रामाणिकीकरण केलेली असावीत.
तुम्हाला ही रोपवाटिका सेटअप झाल्यानंतर, अनुदान मिळाल्यानंतर, अनुदान मिळाल्यापासून 18 महिन्याच्या आत नामांकन प्रमाणपत्र मिळवणे आवश्यक आहे. शेतकरी बंधूंनो, या रोपवाटिका घटकातील दुसरा घटक म्हणजे लहान रोपवाटिका. जर तुम्हाला आधी आपण जे बघितली मोठी रोपवाटिका ही नाही करायची असेल आणि छोट्या प्रमाणात जर करायचं असेल तर 0.40 म्हणजे जवळजवळ 1 एकरपासून तर 1 हेक्टरपर्यंत तुम्ही करू शकता. या रोपवाटिकेला पर हेक्टर 20 लाखापर्यंत आर्थिक मापदंड आहे. जर लाभार्थी हा सार्वजनिक क्षेत्रातील असेल तर त्याला 100% अनुदान मिळतं. म्हणजे तुम्ही 1 हेक्टरची जर छोटीवाली रोपवाटिका टाकली तर तुम्हाला 100% अनुदान म्हणजे 20 लाखापर्यंत अनुदान मिळतं. तसेच खाजगी क्षेत्रातला जर लाभार्थी असेल तर त्याला 50% अनुदान मिळतं. हा प्रोजेक्ट जर तुम्हाला करायचा असेल तर तुम्हाला बँक लोन घेणे आवश्यक आहे, कारण ही सदर रोपवाटिका बँक कर्जाशी निगडीत असलेली स्कीम आहे. सदर रोपवाटिकेमधून दरवर्षी बहुवर्षीय फळपिके, वृक्ष प्रजातीय मसाला पिके व वृक्ष प्रजातीय सुगंधी वनस्पतीची कमीत कमी 50,000 कलमे रोपे प्रति हेक्टर तयार करणे बंधनकारक राहील. ही कलमे रोपे गुणवत्तापूर्ण तसेच गुणवत्तेबाबत प्रमाणीकरण केलेली असावीत. तुम्हाला अनुदान मिळाल्यापासून 18 महिन्याच्या आत नामांकन प्रमाणपत्र मिळवणे आवश्यक राहते. ही रोपवाटिका सेटअप झाल्यानंतर 18 महिन्याच्या आत तुम्हाला नामांकन प्रमाणपत्र मिळवणे आवश्यक राहते. नामांकन प्राप्त करण्यासाठी रोपवाटिकेच्या पायाभूत सुविधांमध्ये वाढ करणे 2 हेक्टरपर्यंत ही मर्यादा आहे. यासाठी तुम्हाला पर हेक्टर 4 लाख रुपये मिळतं. सार्वजनिक क्षेत्रातील जर लाभार्थी असेल त्यांना जर त्यांनी 2 हेक्टर करिता रोपवाटिका केली असेल आणि त्यासाठी नामांकन प्राप्त करत असेल तर त्यांना 8 लाख रुपये अनुदान मिळतं आणि सार्वजनिक क्षेत्रातील आणि खाजगी क्षेत्रातील लाभार्थ्यांना 50% अनुदान मिळतं. हा प्रोजेक्ट तुम्हाला तुमच्या शेतात राबवायचा असल्यास हा प्रोजेक्ट बँक कर्जाशी निगडीत आहे. सदर रोपवाटिकेमध्ये खालीलप्रमाणे सोयीसुविधांचा समावेश करावा लागतो. माती निर्जंतुकीकरण करणे, विषाणू परीक्षण सुविधा, लिंबूवर्गीय व सफरचंद, hardening chamber, net house, mist chamber, मातृवृक्ष लागवड, इरिगेशन आणि फर्टिगेशन सुविधा इत्यादी सर्व तुमच्या शेतात सेटअप करावं लागेल. आणि हे अनुदान मिळाल्यापासून तुम्हाला 18 महिन्याच्या आत नामांकन पत्र मिळवणे अत्यंत आवश्यक आहे. शेतकरी बंधूंनो, तुम्ही जर नवीन ऊती संवर्धन प्रयोगशाळेची स्थापना करत असाल तर तुम्हाला 2.5 करोडपर्यंत अनुदान मिळू शकतं.
2.5 करोडपर्यंतचा हा प्रकल्प आहे. प्रति वर्ष म्हणजे प्रत्येक वर्षाला तुम्हाला 25 लाख रुपये निर्मिती प्रकल्पासाठी 2.5 लाखापर्यंत अनुदान मिळतं किंवा रोपे निर्मिती प्रमाणावर आधारित कमीत कमी 10 लाख रुपये प्रतिवर्ष क्षमतेनुसार अनुदान मिळतं. जर लाभार्थी हा सार्वजनिक क्षेत्रातील असेल तर त्याला 100% अनुदान मिळतं. म्हणजे त्यांनी जर 25 लाख प्रतिवर्ष रोपे निर्मितीचा प्रकल्प टाकला तर त्याला 2.5 करोडपर्यंत अनुदान मिळेल. खाजगी क्षेत्रातील लाभार्थी जर असेल तर त्याला 40%पर्यंत अनुदान मिळेल. हा प्रोजेक्ट बँक कर्जाशी निगडीत आहे. तुम्हाला बँक कर्ज घेणे हे कंपल्सरी आहे. कमीत कमी 10 लाख रुपये वर्ष उत्पादन करणारे आवश्यक आहे. अनुदान मिळाल्यापासून 18 महिन्याच्या आत <clears throat> नामांकन प्रमाणपत्र मिळवणे आवश्यक आहे, जर तुम्ही हा प्रोजेक्ट करत असाल तर. उच्च तंत्रज्ञान आधारित प्लग टाईप रोपवाटिका. ही रोपवाटिका 0.2 हेक्टर ते 1 हेक्टर पर्यंत तुम्ही सेटअप करू शकता. याचा खर्च हा 1200 रुपये प्रति चौरस मीटर मिळतो. तुम्ही जेवढ्या चौरस मीटरची ही रोपवाटिका सेटअप कराल त्यानुसार तुम्हाला प्रकल्प आधारित अनुदान मिळतं. जर तुम्ही सार्वजनिक क्षेत्रातील लाभार्थी असाल तर तुम्हाला या प्रोजेक्टच्या 100% अनुदान मिळतं. तसेच खाजगी क्षेत्रातील जर तुम्ही लाभार्थी असाल तर तुम्हाला या प्रोजेक्टच्या 50% अनुदान मिळतं. कमीत कमी 80,000 प्लग म्हणजे 100 चौरस मीटर वर्ष उत्पादन करणारे आवश्यक आहे. 20,000 प्लगच्या 4 सायकली तरी तुम्ही सेटअप करणे आवश्यक आहे. अनुदान मिळाल्यापासून 18 महिन्याच्या आत नामांकन प्रमाणपत्र मिळवणे आवश्यक आहे. अशा पद्धतीने शेतकरी बंधूंनो, जर तुम्हाला रोपवाटिका तुमच्या शेतामध्ये टाकायची असेल तर या स्कीममधून तुम्ही अनुदान मिळवू शकता. या योजनेविषयी अधिक माहिती हवी असल्यास आपण आपल्या भागातील तालुका कृषी अधिकारी साहेबाशी किंवा तुमच्या भागातील कृषी अधिकारी साहेबांशी संपर्क साधावा. एकात्मिक फलोत्पादन विकास अभियान 2025-26 अनुदान मापदंड ही पुस्तिका डाउनलोड करायची असल्यास या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून डाउनलोड करू शकता. शेतकरी बंधूंनो, अशीच शेतीविषयक नवनवीन माहिती मिळवण्याकरिता या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा. जय जवान, जय किसान, जय हिंद, जय महाराष्ट्र.